नमस्कार, Today 9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका 2024च्या निमित्ताने आपण माढा मतदारसंघातील तालुक्यांचा दौरा करत आहोत. तर आज आपण फलटण तालुक्यातील ढवळ वाखरी या आठवडी बाजारात आलेलो आहोत. तर विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी या भागात, हा तालुका त्यांचा स्वतःचा आहे, या भागात त्यांनी काय विकास कामं केलेली आहेत, इथले प्रलंबित प्रश्न काय आहेत, काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत, ते आपण इथल्या मतदारांना, सामान्य जनतेला विचारणार आहोत. तर चला, तर या ठिकाणी एक केळी विक्रेते आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार काका.
नमस्कार.
इथलेच का?
हा, इथलंच.
काय नाव?
राजाराम अनुबा गारडे.
खासदार कोण आहेत तुमचे?
हा,
खासदार कोण आहेत?
नाही, तालुकेवाले आहेत, तसं काय नाही.
इथले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत.
हो, आहेत की.
खासदार साहेबांनी खासदार फंडातून तुमच्या भागात काय काय विकास कामं केलीत, काय सांगता येईल का?
त्यांनी होय केली ती थोडीफार, कुठं रस्त्याला मदत केली आणि कुठं पाणी बिणी आणतात ती या बारीनं आणलं, ती खाली नेलं, काय सोडलं नाही इथं.
सोडलं नाही.
न कुठं त्याला सोडले.
आता 2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका येत्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
खासदार होय, चालतंय, कोणी असला राजघराणा बी चांगला आहे, संजय बाबा हे ती.
संजीव राजेंचं यावेळेस त्यांनी उमेदवारी म्हणजे इच्छुक आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
काय काय?
संजीव राजे इच्छुक आहेत खासदारकीसाठी, काय वाटतं?
हा, बरं आहे अहो, ती गोर गरिबाला तर फार चांगले आहेत.
काय काय त्यांनी कामं केली?
अहो, इथंच बघा, तालीम बांधून दिली, काय ही बाजार बी चालतो व्यवस्थित, ही लाईटची सोय ही ती ते ही अशी ही आहेत ना, त्यांना एखाद्या वेळेस लाईट नसली तर त्यांना रोखत्यात, म्हणजे ती माणसं वेगळी चांगलीच म्हणावी लागेल.
निवडून येतील?
निवडून येणार की, येतील निवडून.
या ठिकाणी एक शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दुष्काळाची परिस्थिती आहे, पाऊस कमी झालाय, शेतमालाला भाव नाही, दुधाला दर नाही, काय वाटतं?
हो, आता तसलंच आहे, पण आता काय सरकार करेल ती सगळ्याला दर म्हणजे एक खाया तर नाही जनावराला, त्यामुळे ते अवघडच झालंय आता.
कोण आहेत खासदार?
रणजित दादा.
तुमच्या खासदारांनी तुमच्या भागात काय काय विकास कामं केली?
आता त्यांनी एकाच कामं चालू आहे ती, पण आता केव्हा पाणी येईल तेव्हा कामं चालू आहेत.
म्हणजे फक्त घोषणा झालीत,
हो नाही का, चालू आहेत कामं,
कामं चालू आहेत, पूर्ण झाली नाही.
पूर्ण झाले नाही, चालू आहेत आता.
आता मग 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत, काय वाटतं कोण असावा खासदार?
रणजित दादाच असावा. त्यांनी भागाचं कल्याण केलं, सगळं माढा तालुक्यात सगळ्याचं कल्याण केले, तेच असावं.
या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, कोण आहेत खासदार?
नमस्कार. खासदार रणजितदादा आहेत.
खासदारांनी तुमच्या भागात खासदार फंडातून काय काय विकास कामं केली?
आता काय एवढं माहित नाही, पण केले वाटतं, भरपूर कामं केलेत. पुढचं खासदार निंबाळकर असावे.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत, काय वाटतं कोण असावं खासदार?
रामराजे.
रामराजे निंबाळकर. त्यांनी या भागात काय काय विकास कामं केलीत, काय सांगाल?
आता पाणी आणले, तालीम केली त्या मुलांना, बरेच कामं केली इथे.
संजीव राजेंचं नाव चर्चेत आहे, त्यांनी त्या दिवशी उमेदवारी जाहीर केली, काय वाटतं
मग चालते, ते बी चालते, येतील.
निवडून येतील? या ठिकाणी मतदार आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, इथलेच का?
नमस्कार. इथले ढवळ.
कोण आहेत खासदार तुमचे?
खासदार आमच्यात रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी त्यांच्या फंडातून तुमच्या भागात काय काय विकास कामं केली?
काय विकास तसं तर काय एवढं तर काय नाही, कुठं लाईटी फेटी कुठं थांबावं एवढं, दुसरं काय महत्वाचं लय नाही काय.
खासदार साहेब म्हणतात मी दिवसाला 1000 कोटींची विकास कामं मतदारसंघात केलीत.
तर मतदारसंघात केली असेल, पण आता इकडं आमच्याकडे एवढं काय वाटत नाही ना.
या भागात कामं झाली नाहीत.
ते बघायचं काय तसं एवढं काय जाणवत नाही.
धोम बलकवडीचा पाण्याचा प्रश्न सुटलाय, खासदार साहेब म्हणतात मी सोडवलाय, काय वाटतं?
तर काय जनतेला माहितीच आहे कुणी सोडवला, तर कुणी सोडवलं म्हणण्यापेक्षा लोकांना माहिती आहे. आता काय कुणाला सांगायची गरज नाही की कुणी सोडवला का रे बुवा ह्या प्रश्न, आता चालूला कोण आहे, ती काय तुम्ही आम्ही सांगण्याची काय गरज नाही आता लई.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असावा, कसा असावा?
खासदार सर्वसामान्य जनतेचं काम करणार असावा. जनता नुसते ह्यो माझा त्यो तुझा हे करणार नसावा. सामान्य माणसाचा कार्यकर्ता असावा, सामान्य माणसातनं जाणारा.
संजीव राजेंनी पण उमेदवारी जाहीर केलेली आहे, इच्छुक आहेत ते आता माढ्यातून निवडणुकीसाठी, काय वाटतं?
त्यांचं काम चांगलं आहे, पहिल्यापासून त्या लोकांचं काम चांगलं आहे, त्यांच्या राजे कुटुंबाचं कामच चांगलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर आक्षेप घ्यायचा काही विषयच येत नाही.
तुमच्या भागात काय काय कामं केलीत सांगू शकाल?
काय जी आहेत नेते मंडळी करते ती करते तीच की, म्हणजे असं काय माणसांची ओरड नाही.
निवडून येतील.
येणार ना राजांची, येणार की निवडून.
नमस्कार हो.
नमस्कार.
इथलेच का?
हो, इथलेच.
कोण आहेत खासदार तुमचे?
चालूच आहे, रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी त्यांच्या फंडातून तुमच्या भागात काय काय विकास कामं केली?
नाही काय सांगता येणार.
कामं केली नाहीत?
ते सांगता येणार नाही काय.
खासदार साहेब म्हणते दिवसाला 1000 कोटींचा विकास निधी मी माढा मतदारसंघात आणलाय, टॉप 10 मध्ये आहेत खासदार.
तर आमच्या इकडे तर तसं काय एवढं काय खालच्या भागातलं काही सांगता येणार नाही.
या भागात कामं झाली नाहीत. खासदारांचा स्वतःचा तालुका आहे.
आहे की, पण आता झाली तर म्हणणार ना झाली.
आता काय वाटतं 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत, कोण उमेदवार असावा, काय वाटतं?
काय जे असेल ते आता लोक मतदान करणारच की त्यांना.
एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं? आता संजीव राजेंचं पण नाव चर्चेत आहे, त्यांनी इच्छुक आहेत असं सांगितलेलं आहे, काय वाटतं?
चांगला उमेदवार आहे, म्हणजे त्यांचं काम चांगलं आहे, त्यांना उमेदवारी मिळायला काय अडचण नाही.
त्यांनी या भागात काय काय विकास कामं केलीत, काय सांगू शकाल का?
त्यांनी आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला.
डोंबलकवडे खासदार साहेब म्हणतात मी सोडवलं.
डोंबालकवडीचा. नाही, आम्हाला जसं कळतंय तसं त्यांचंच नाव आहे, आम्ही त्यांचंच नाव घेणार.
आता निवडून येतील
हो, येणार 100%.
संजीव राजे.
येणार.
नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
ढवळचं माझगाव.
काय नाव?
शंकर आत्माराम लोखंडे.
खासदार साहेब कोण आहेत?
माननीय श्री रणजितदादा नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी त्यांच्या फंडातून तुमच्या भागात काय काय विकास कामं केली?
आमच्या भागात झालाय बऱ्यापैकी विकास झालेला आहे.
काय काय कामं केली?
ते नाही मी सांगू शकत, पण आमच्या गावाला एक रोड झालाय ढवळला.
आता 2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणूक आहेत, काय वाटतं कोण असा उमेदवार?
2 महिन्याने इंडिया आघाडी म्हणून काँग्रेस पक्षाला जनतेने सहकार्य करावं आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजय व्हावा असं मला वाटतं.
संजीव राजेंनी पण उमेदवारी जाहीर केली, इच्छुक आहेत असं सांगितले, काय वाटतं महाविकास आघाडीने जर त्यांना तिकीट दिलं काय वाटतं?
आम्ही काँग्रेसच्या पाठीमागे राहू, काँग्रेस पक्ष सांगेन त्याप्रमाणे आम्ही मतदान करू.
काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी ज्यांना सांगेल त्यांना मत करू असं सुद्धा काही लोक म्हणत आहेत. या ठिकाणी एक तरुण मतदार आहे, आपण या तरुणाला विचारू काय वाटतं. नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हो, इथले ढवळचे.
कोण आहेत खासदार?
खासदार रणजित नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी त्यांच्या फंडातून तुमच्या या ढवळ वाखरी परिसरात काय काय विकास कामं केली?
आता कामं तर काय नाहीत केली त्यांना, अजून तर काय नाही काम त्यांच्या ह्याच्यात.
खासदार म्हणतात 1000 कोटी दिवसाला निधी मी मतदारसंघात वाटलाय.
नाही, काय तशी कामं नाहीत, तशी तर काय कामं नाहीत त्यांची.
या भागात कामं नाही?
नाहीत कामं नाहीत.
स्वतःचा तालुका आहे खासदार साहेबांचा.
नाही, महाराज साहेबांनी भरपूर पहिले काम केलेले आहेत, डोंबलकवडेचं पाणी आणलेलं आहे.
रामराजे नाईक निंबाळकर यांच्याबद्दल.
रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून भरपूर कामं, कोट्यांची कामं झाली आहेत ढवळ गावामध्ये. त्याच्यानंतर भरपूर निधी संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी दिलेला आहे ढवळमध्ये.
आता संजीव राजेंनी इच्छुक आहे खासदार केला असं सांगितलेलं आहे, काय वाटतं?
कामाचा माणूस आहे, अत्यंत समाजात लोकांमध्ये मिसळणारा माणूस आहे, तर त्यामुळे त्यांना तिकीट हे द्यावं महायुतीने अशी इच्छा आहे आमची.
नमस्कार.
नमस्कार.
दुष्काळाची परिस्थिती आहे, पाऊस कमी झालाय, शेतमालाला भाव नाही, दुधाला दर नाही, काय वाटतंय?
अहो आता काय या दुष्काळामुळे दर नाही, काय नाही, काय या दुष्काळाचं आहे.
सरकारनं काम केलं नाही?
नाही केलं की रामराजे नाईक या रामराजे संजय बाबा त्यांच्या ह्या कृपेनेच ही चाललंय समजा.
कोण आहेत खासदार तुमचे?
रणजित दादा.
खासदार साहेबांनी त्यांच्या निधीतून काय काय विकास कामं तुमच्या भागात केलीत?
केलेत की, काय केलेत की, बरीच कामं केलेत खासदारांनी.
आता 2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत, काय वाटतं कोण असावं खासदार?
खासदार आता ह्याच्या जनतेच्या ह्याच्यावर आहे, आता कोण दिली ह्याच्यावर आहे ना तिकीट.
जनता तुम्ही आहे, मतदार आहे, लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असतो.
हो जनता आम्ही.
तुमचं मत काय?
आमचं मत काय आता खासदार बाबा रामराजाला तिकीट मिळावी.
संजीव राजे इच्छुक आहेत,
एवढं मला नाही साहेब, मिळावं.
पण रामराजेंना मिळावा असं वाटतं.
हा हा हा.
त्यांनी काय कामं केली त्या भागात?
रामराजांनी केले की पाण्याचा विकास, तलाव, नाला बिल्डिंग हे ते असे केले, ते केलेत की, केलेत.
शेतकऱ्यांसाठी कामं केली, निवडून येतील.
येतील येतील.
या ठिकाणी एक शेतकरी मावशी आहेत, माल आपला विक्रीसाठी आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. मावशी नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
इथलेच तर डबगाव.
कोण आहेत खासदार?
राजेश.
आता सध्याचे खासदार कोण आहेत?
हा,
रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत म्हणते.
रणजित दादा.
रणजित दादांनी तुमच्या काय काय विकास कामं तुमच्या भागात केली?
काय आता पाण्याचं ह्याच काय नाही केलं.
काय काय इथले अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत किंवा वाटतं सुटलं पाहिजे?
काय आता दुष्काळी भाग आहे, पाण्याचं ह्याचं वेळच्या वेळेला आलं पाहिजे.
शेतमालाला भाव नाही, दुधाला दर नाही.
हा, दुधाला दर नाही आणि रतिबाचा दर कमी करेनात आणि दुधाचा दर कमी करतात. कसं जगायचं शेतकऱ्यांनी? हा,
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, ते काय वाटतं कोण असावं खासदार? नवीन खासदार कोण असावं?
नवीन का जे आमची ही का सोय करल ते त्याला आम्ही करणार.
संजीव राजेंनी पण इच्छुक आहेत असं सांगितलेलं आहे, काय वाटतं?
काय आता काय वाटायचंय आम्हाला? शेतकऱ्यांचा विचार केला तर आम्ही बी त्यांचा विचार करणार.
उभा राहिली तर निवडून येतील का?
येतील की, आमचा जर विचार केला तर निवडून येणारच की.
शेतकऱ्यांकडे बघेल, शेतकऱ्याचा जो प्रश्न म्हणजे मालाला भाव देईल, दुधाला दर देईल, त्याला निवडून देणार.
हो, त्याला देणार निवडून आम्ही. आमचा जे विचार करेल त्याला आम्ही निवडून देणार. आमचा बी म्हणजे गोळी भुसा कमी झाला पाहिजे. दर तुम्ही कमी करताय ना, गोळी पिंडीचे दर वाढलेत, दुधाला दर कमी आहेत.
पेंडीचे दर वाढले, दुधाला दर कमी आहे.
काय करणार शेतकरी? शेतकऱ्याच्या मालाला आहे का दर? आता कांदा आला आहे दर, कसं जगायचं शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांना जो मदत करेल किंवा शेतकऱ्यांसाठी जो काम करेल तो उमेदवार पाहिजे असं सुद्धा लोकांचं म्हणणं आहे.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
इथलेच आहेत का?
हो, इथलंच आहे.
काय नाव?
मिथुन लोखंडे.
खासदार कोण आहेत?
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या या भागात गेल्या 4.5 वर्षात काय काय विकास कामं केली?
तसा नवीन विकास तर काहीच नाही. 4.5 वर्षामध्ये खासदार साहेबांनी असं नवीन म्हणून असं एकही काम आजपर्यंत केलेलं नाही. जे काही जुने कामं प्रलंबित होते थोडेफार, त्याच्यातच काय हातभार लावून त्यांना ते त्यांच्या कार मीच केलं असं त्यांचं प्रचार चालू आहे. परंतु 4.5 वर्षात असं एकही काम नाही की खासदार साहेबांना त्यांच्या खासदार फंडातून आणलं आणि नवीन लोकांसमोर आणलं. जुनेच काम कुठंतरी डागडुगी करून मी केलं असं प्रचार केला जातो.
धोंबल कवडीचं पाणी आणलेलं आहे असं खासदार म्हणत आहेत, पेपरला बातमी आहे.
कधीच नाही. दोन बलकवडीचं पाणी आज तुम्ही कोणत्याही लोकांना विचारा, याचं पूर्ण श्रेय आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांचंच आहे. मी गेले 10 वर्ष झाले मुंबईवरून गावी असल्यामुळे शेतीचा प्रश्न, आमच्या पाण्याचा कायमचा प्रश्न आमच्या पिढीचा तर सुटलेला आहे. याचं एकमेव श्रेय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनाच आहे. हे डावलून चालणार नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
तर आमचं तर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांचंच तरुणांची एक इच्छा आहे की नवीन पिढीला एक आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा यांनाच उमेदवारी मिळावी आणि यांनाच उमेदवारी महायुतीतून मिळाली तरच हे कार्यकर्ते एक ताकदीने काम करतील, नाहीतर आम्हाला सुद्धा दुसरा पर्याय निवडावा लागेल, ही आमची इच्छा आहे.
भाजपचा उमेदवार काय वाटतं, भाजपचा उमेदवार येईल का महाविकास आघाडीचा? काय वाटतं?
भाजपचा उमेदवाराचा काय आपण काय सांगू शकत नाही. आम्ही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे कट्टर कार्यकर्ते आहोत, त्यामुळे रामराजे जे उमेदवार उभा करतील त्याचा आम्ही पूर्ण ताकदीने काम करू.
रामराजे जो उमेदवार उभा करतील त्यांचं आम्ही ताकदीने काम करू असं सुद्धा येथील नागरिक म्हणत आहेत. स्थानिक ग्रामस्थ आहेत, बाजारला आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
इथलेच का?
इथले ढवळ.
कोण आहेत खासदार तुमचे? खासदार कोण आहेत?
खासदार आमचे रामराजे नाईक.
रणजित सिंह नाईक निंबाळकर खासदार आहेत
रामराजे आता सध्याचे खासदार.
सध्याचे खासदार.
हा, संजय निंबाळकर, रणजित दादा, रणजित दादा.
रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी काय काय विकास कामं केली?
हा, विकास कामं काही झाली नाहीत आणि कारखान्याच्या बाबतीत शेतकऱ्यांचे वजनामध्ये त्यांनी थोडंसं गफलत केली आहे. तरी बी आम्ही दुसऱ्या कारखान्याला ऊस जवळ असल्यामुळे दिला नाही. एवढं आमचं म्हणणं आहे की त्यांनी काटा वगैरे मारू नये, एवढंच आमचं तात्पर्य.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत, काय वाटतं कोण असावं खासदार?
आम्हाला रामराजे नाईक निंबाळकर.
त्यांनी काय विकास कामं तुमच्या भागात केले?
संजीव बाबाच्या बाबतीत आम्ही आता प्रयत्नशील आहोत सध्या.
त्यांनी काय काय विकास कामं तुमच्या भागात केली?
हा, आमच्या भागात पाणी त्यांनीच आणलं रामराजे नाईक, आणि डोंबरकवडीचं पाणी त्यांनी आम्हाला पोच केलं आणि त्यामुळे आमचा विकास झालेला आहे. बोला प्रश्न.
त्यामुळे मग त्यांना आता उमेदवारी मिळाली तर ते निवडून येतील वाटतं?
निवडून येतील, निवडून हमखास निवडून येतील, संजीव बाबा निवडून येतील हमखास. त्यांना जर तिकीट दिलं तर हमखास निवडून येतील.
विद्यमान खासदारांच्या कारखान्याला ऊस घालणारे शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी ऊसाला काटा मारू नये.
हा.
राम राम.
खासदार कोण आहेत सध्याचे तुमचे?
सध्याचे खासदार आता चालूला ही रणजित दादा या, पण
रणजित दादांनी काय काय विकास कामे केलीत गेल्या 4.5 वर्षात तुमच्या भागात?
अहो काय काम आहे आता ते, काय काम केलं नाही काम.
काहीच कामं झाले नाही. काय इथले प्रश्न आहेत, अडचणी आहेत, वाटतं की सुटल्या पाहिजेत?
आता पाण्याचा प्रश्न लय अवघड आहे, पाणीच नाही पिया.
खासदार साहेब म्हणतात दोन बलकवडीला पाणी मी आणलेलं आहे.
आता काय बाबा, आज आम्हाला शेतकऱ्याला काय रानात जातच येत नाही याला कुठं. मग आता कोणी काम केले ते काय काय कळायचं आहे.
बरं, आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार आता कोण असावं, काय वाटतं?
आता खासदार कोण सांगता याचा नाही, पण संजय बाबांनाच काम केलं या बा.
संजीवराजे नाईक निंबाळकर
हा, त्यांनीच काम केलं.
त्यांचं पण यावेळेस ते इच्छुक आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे, काय वाटतं?
त्यांनाच आम्ही मतदान करणार, लबाडाला नाही करणार.
या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. मामा राम राम.
राम राम.
इथले जाऊ का?
जवळचे.
काय नाव?
सुभाष सुचे, तालुका अध्यक्ष, मातंग समाज.
कोण आहेत खासदार सध्याचे?
सध्या रणजित दादा.
रणजित दादांनी खासदार फंडातून तुमच्या भागात काय काय विकास कामं केलीत?
ना थोडंफार कामं चालू आहे ती, आणि त्यापेक्षा चिमणराव कदमांनी एक नंबर कामं केली ती. त्याच्यामागं रामराजांनी पाणी आणलं.
या ठिकाणी तरुण बसलेले आहेत, तरुण मतदारांना काय वाटतं आपण विचारणार आहोत. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
अंकुश लोखंडे.
इथलेच का?
हा, इथलेच आहे, ढवळ.
सध्याचे खासदार कोण आहेत तुमचे?
रणजित सिंह नाईक निंबाळकर.
गेल्या 4.5 वर्षात खासदार साहेबांनी त्यांच्या फंडातून तुमच्या भागात काय काय विकास कामे केली?
तसं अपेक्षित काही एवढं आमच्या म्हणजे आता गाव लेवलला तर काही एवढं ही नाही, काम नाही, परंतु जे गावात आता जे कामकाज आता आमचं जे चालू आहे ते रामराजे महाराज साहेब जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गावात काम चाललेलं आहे आता. आणि बऱ्याचसा म्हणजे अगदी कोट्यावधी निधी आम्हाला बाबा संजीव बाबा असतील, महाराज साहेब असतील, रघुनाथ राजे नाईक निंबाळकर असतील, यांच्या माध्यमातून आम्हाला कोट्यवधीची कामं ढवळमध्ये आता चालू आहेत.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या. खासदार बदलायचा का, म्हणजे काय वाटतं, नवीन खासदार असावा का जुना चालेल?
आहे. आमची एक इच्छा आहे की जर खरं तर संजू बाबांना जर संधी मिळाली तर ती नक्कीच या माढा मतदारसंघाचा अगदी जसं या 30 वर्षामध्ये फलटण तालुक्याला जी एक चांगलं नावारूपाला तालुका आणला बाबांनी, अशा स्वरूपात ते माढ्यामध्ये बी त्यांची चिकाटी आणि त्यांचे जे काम करण्याची पद्धत आहे तर ती अतिशय सर्वसामान्यांना घेऊन आपलं ते कामकाज करतात. त्याच्यामुळं बाबांना जर संधी मिळाली तर नक्कीच या माढा मतदारसंघाचा कायापालट करतील बाबा.
भाजपमध्ये उमेदवारीसाठी सध्या चुरस आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा तयारी करत आहेत आणि विद्यमान खासदार हे सुद्धा तयारी करत आहेत. काय वाटतं त्याबद्दल तुम्हाला?
आता तो त्या भाजपचा अंतर्गत विषय आहे, परंतु आमची इच्छा आहे की आदरणीय बाबांना, संजू बाबांना महायुतीच्या माध्यमातून जर उमेदवारीची संधी मिळाली तर नक्कीच बाबा काम करणार.
भाजपा स्टँडिंग खासदार सोडून महायुतीतील घटक पक्षाला अजितदादा गटाला उमेदवारी देईल का, काय वाटतं?
आमची तर प्रामाणिक इच्छा आहे की आदरणीय बाबांना अजितदादाच्या माध्यमातून महायुतीतील म्हणून एक खरं तर हा माढा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. यामध्ये माढ्याचे बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील करमाळ्याचे, महाराज साहेबांचे अगदी चांगले संबंध आहेत मोहिते घराण्यांशी. आणि या तालुक्यामध्ये 30 वर्ष झालं महाराज साहेबांचं इथं वर्चस्व आहे. पाणी आल्यामुळं इथलं सर्वसामान्य जनता अतिशय सुखी समाधानी झालेली आहे. त्याच्यामुळं आणि त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व असल्यामुळं सर्वसामान्य माणसं जरा थोडंसं राजे कुटुंबाशी एकनिष्ठ आहे.
सर्वसामान्य राजे कुटुंबाशी एकनिष्ठ आहेत असं सुद्धा म्हणणं आहे लोकांचं. आपल्यासोबत आणखी तरुण आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, इथलेच का?
नमस्कार. हो, इथलेच.
काय नाव?
सचिन लोखंडे.
विद्यमान खासदार, सध्या खासदार कोण आहेत तुमचे?
रणजित नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या या भागात गेल्या 4-4.5 वर्षात खासदार निधीतून काय काय विकास कामं केलीत, काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे थोड्या प्रमाणात त्यांची कामं आहेत. फक्त सगळं वर्चस्व या पंचक्रोशीत या भागात जे कॅनलचं पाणी रामराजे महाराजांच्या साहेबांच्या संकल्पनेतून आलं ते सगळी सत्ता इकडं राष्ट्रवादीचीच आहे आणि महाराज साहेब जे म्हणतील त्यांना आम्ही मतदान करणार.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत, खासदार तोच पाहिजे की काय वाटतं? संजीव राजेंनी पण इच्छुक आहेत असं सांगितलं.
आमची इच्छा आहे की संजीवराजे बाबांना तिकीट मिळावं आणि बाबा खासदार व्हावे.
अजितदादा गट महायुतीमध्येच आहे, भाजप सोबत आहे. भाजप ही जागा सोडेल का?
भाजपला कारण सोडावे लागेल, कारण आमच्या बाबांची इच्छा आहे आणि बाबांना काम करण्याची संधी माढा मतदारसंघातनं द्यावी अशी आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
भाजपमध्ये पण चुरस आहे, 2 उमेदवार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील पण म्हणतात मी इच्छुक आहे आणि विद्यमान खासदार, काय वाटतं?
त्या दोघांचं ते अंतर्गत विषय आहे भाजपचा, त्यांना संधी कोणाला देतील आपल्याला काय माहित नाही, त्याच्यामुळे आपण काय त्यांच्याविषयी काय असं बोलू शकत नाही.
या भागात काय समस्या आहेत, अडचणी आहेत वाटतं की आणखी सुटल्या नाहीत, तरुण म्हणून काय वाटतं?
ह्या भागातल्या अडचणी सोडवणारे फक्त संजीव बाबा, रामराजे साहेब आणि रघुनाथ राजे यांच्या माध्यमातून इथल्या सगळ्या अडचणी सुटल्या जातात. आणि तळागाळात काम करणारे लोक संजीव बाबा सगळे तळागाळातले काम करतात, सुखदुःखात सगळ्या कार्यक्रमात हजर राहतात, त्याच्यामुळे संजीव बाबांना संधी द्यावी. महाराज साहेबांच्या कामाचं कोण जर श्रेय घेत असेल, आमच्या कामाचं कोण श्रेय घेत असेल तर आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि महाराज साहेबांच्या कामाचं कोणीही श्रेय घेऊ नये, त्यांच्या इतकं काम कोणीही करू शकत नाही. आणि त्यांच्या कामा इतकं मोठं काम म्हणजे कॅनलला पाणी आणणं, ही कोणी जर श्रेय घेतलं तर आम्ही कार्यकर्ते खपवून घेणार नाही.
राजे नाईक निंबाळकर कुटुंब हे तळागाळात सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचतं, त्यामुळं त्यांना संधी मिळावी असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. नमस्कार, इथलेच का?
नमस्ते. हो, इथले.
काय नाव?
श्रीरंग काळे.
सध्याचे खासदार कोण आहेत तुमचे?
आता माढ्याचे आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास कामं केलीत त्यांच्या फंडातून?
आता आमच्या इकडे फक्त पोल दिलेले आहेत रोडला, रोड लाईटचे, तर बाकीचं काय अजून तसं त्यांचं कुठून. आणि एक मला वाटतं गावातली रस्ता एक दिला आहे.
दिवसाला 1000 कोटीची कामं केलीत म्हणतात खासदार साहेब.
दिवसाला शक्य काय एवढा निधी तरी कोणाला मिळतो का दिवसाला? 1000 कोटी कुठल्या आमदाराला खासदाराला मिळालेला माझ्या ऐकूत आतापर्यंत 50 वर्षाच्या काळात आमदाराला किंवा कुठल्या खासदाराला दिवसाला 1000 कोटी नाही. एवढं मिळालं असतं तर देश आज एवढा गरीब राहिला नसता.
गेल्या महिन्यात जाहीर कार्यक्रमात बोलताना ते म्हटले की तासाला 1000 कोटींची कामं केलीत, मी तुम्हाला दिवसा म्हटलं. एवढी कामं जर केली तर ह्या भागाचं काय म्हणजे काय पालट व्हायला पाहिजे होता, काय वाटतं?
काय पालट म्हणलं मग बेरोजगारी संपली असती. 1000 जर कोटीच्या दिवसाला किंवा तासाला जर कामं कोणी केली असती, कोणी त्यांचंच नाही, अजून इथून पाठीमागं जरी कोणी केली असती तर शक्य नाही. मग देश एवढा प्रगती झाली असती देशाची की आज मोफत रेशनिंग मागितलं नसतं लोकांनी.
टॉप 10 खासदार आहे म्हणते ते, सध्याचे जे खासदार आहेत माढ्याचे, संपूर्ण भारतात टॉप 10 खासदारामध्ये त्यांचं नाव येतं.
कसं आहे, आता स्वतःला आपण काय म्हणू शकतो, मी बी म्हणू शकतो ना, मी बी
त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले होते.
त्यांचं काय ना कॅटलॉग असेल त्याच्याप्रमाणे त्यांनी त्यांचे प्रश्न घेऊन उत्तरं दिली असतील, पण साक्षात जर तसं बघितलं तर तसं एवढं होऊ शकत नाही, देशात टॉप 10मध्ये होऊ शकत नाही.
आता काय वाटतं, 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, कोण खासदार असावा, काय वाटतं?
आता जनतेत तसा संभ्रमच आहे, कारण लोक इकडून तिकडे इकडून तिकडे. फक्त आमच्यापुरतं जर बोलायचं म्हटलं तर तसं मी 1990 सालापासून राजकारण बघतो. 90 सालापासून चिमणराव कदम आमदार झाल्यापासून एकमेव रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब असे की त्यांनी दिलेला शब्द पाळला. आज आमच्या या भागातला कायापालट फक्त त्यांच्या आणि केवळ त्यांच्यामुळेच झाला. आज हा दुष्काळी पट्ट्याचा कलंक केवळ महाराज साहेबांच्यामुळं या कलंक पुसलेला आहे. आज जर धोम बलकवडीचं पाणी या ठिकाणी आलं नसतं तर निश्चितच आज इतके पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असता की विचारायची सोय नाही.
खासदार साहेब म्हणतात मी आणलंय पाणी.
खासदार साहेबांनी दुसरं कुठलं पाणी आणलं असेल पण निश्चितच धोम बलकवडीचं पाणी खासदार साहेबांनी निश्चितच म्हणजे मी बघण्याच्या काळात आणलेलं नाही. दुसरं कुठलं आणलं असेल तर ते त्यांनाच माहिती. फक्त त्यांनी त्यांचं जे म्हणायचा प्रश्न आहे ते कुठं बारामतीला वगैरे जास्त झालेलं पाणी ते वळवलं असेल तर माहीत नाही, पण धोम बलकवडीचे जनक हे फक्त महाराज साहेब रामराजे निंबाळकर.
संजीव राजेंचं नाव चर्चेत आहे, म्हणजे ते इच्छुक आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे, काय वाटतं?
तसं बघितलं तर बाबांच्या सारखा धडाडीचा कार्यकर्ता, युवकांना बरोबर घेऊन जाणारा माणूस आहे आणि सर्वांना बरोबर आणि विकासाच्या ध्येय वेढा झपाटलेला जर नेतृत्व बघितलं तर आज खरं संजय बाबांचं नेतृत्व फार गरजेचं आहे. अगदी तालुक्यापुरतं मर्यादित जरी म्हटलं तर 40 लाखाची तालीम बाबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी झालेली आहे. मार्केट कमिटीचा हा विकास आहे. समोर जे दिसतंय ते पेट्रोल पंप असेल, या ठिकाणी आता पेट्रोल पंप मार्केट कमिटी चालू झाल्यामुळं अगदी काय नाही म्हटलं तर 100 लोकांना रोजगार त्यामुळे मिळाला आणि हे सर्व श्रेय महाराज साहेब आणि संजय बाबांना जातं.
आता अजित पवार गटाला भाजप ही जागा सोडल का, काय वाटतं?
वरचं पक्षीय वातावरण, पण आमचं असं म्हणणं आहे की दादांनी दुसरीकडे कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून संजीव राजांना एक संधी द्यावी आणि त्या संधीचा निश्चित सोनं होईल असं मला वाटतं.
या ठिकाणी पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला आलेले ग्राहक आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, कोण आहेत खासदार तुमचे?
नमस्कार. रणजित सिंह नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी गेल्या 4.5 वर्षात तुमच्या भागात काय काय विकास कामं त्यांच्या निधीतून केली?
काय म्हटलं?
खासदार साहेबांनी गेल्या 4-4.5 वर्षात तुमच्या भागात काय काय त्यांच्या फंडातून विकास कामं केलीत?
खासदार फंडातून असं काय भरीव काम नाही काय, परंतु श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या भागामध्ये 2 कोटी पाणी आलेले.
खासदार साहेब म्हणतात मी आणले.
आता ॲक्च्युली पाणी आले 95ला, मला वाटतं 91-95 दरम्यान पाणी आलेले. मग त्यावेळेस खासदार आता 4 वर्षापूर्वी खासदार आहेत ना ते, 5 वर्षापूर्वी. त्यामुळं आता सध्या तर पाणी महाराज साहेबांच्या माध्यमातून आलेलं आहे.
काय काय इथल्या समस्या आहेत, अडचणी आहेत, अजून सुटल्या नाहीत असं वाटतं?
अजून इथं या ठिकाणी अडचणी अशा आहेत की रस्त्यांची कामं अजून बऱ्या प्रमाणात झाली नाहीत. आता एक मुख्यमंत्री इथून रस्ता एक होतोय शेरेवाडी ढवळ, परंतु अशाच एका ढवळ ते पिराची रस्ता एक गरज आहे, तो रस्ता झाला पाहिजे. तो रस्ता सध्या अतिशय नादुरुस्त आहे.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
आता शेवटी काय पक्ष कुठे महाराज साहेब जे देतील उमेदवार ते.
संजीवराजे उत्सुक आहेत असं त्यांनी कार्यक्रमात सांगितलं.
होईल तसं, पण थोडं कसं आहे बरं का, लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. संजीवराज काम चांगलं आहे बरं का, ते असं काही अडचण नाही, त्यांना लोक मतदान करतील.
हा, या ठिकाणी आणखी एक काका आहेत, आपण त्यांना विचारूया.
असताना संजय राजेच पाहिजे असताना नाही कोणी का असताना पण संजय राजेच असा होतं. नवीन धर्म नवीन नाही काम आली असताना संजय राजेच असा होता ना.
खासदार साहेबांनी काय काय कामं केले तुमचे?
आता काहीच केलं नाही. आता असताना केलं पहिले रामराजाने केले ना, असताना खासदार असं रणजित नसतं ना. आता काम असताना ह्यांनाच केले आपली.
आता बदलायचा खासदार.
हो.
तर आज आपण फलटण तालुक्यातील ढवळ वाखरीच्या आठवडी बाजारात आलेलो होतो. या ठिकाणी आपण इथल्या मतदारांना, सामान्य लोकांना विचारलं, प्रतिक्रिया घेतल्या. संमिश्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहेत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कामं केली पण जास्त प्रमाणात केली नाहीत. ती जेवढी म्हणतात तेवढी कामं इथं झालेली नाहीत. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या भागाचा विकास झालेला आहे असं सुद्धा स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन समाधान गायकवाड सह मी अण्णा बनसोडे, Today 9 मराठी, ढवळ वाखरी, तालुका फलटण.